E city news आणि दक्षराजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता शेखर सुळगावकर यांच्या घरी आपण त्यांचा घरगुती सत्कार करण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत त्यांनी कार्यालयीन कामामधून बराच वेळ काढून अ, भानू सयाप्पा सांस्कृतिक कला क्रीडा प्रतिष्ठान या संस्थेकडे जवळजवळ आत्तापर्यंत एक एकोणीस मुलं दत्तक आहेत त्यांना, आणि नेहमीच शाळा चालू झाली का त्यांची मदत असते. दिवाळी आली का फराळ असो, कपडे असो, आणि मधून अधून नेहमीच मलाच नाही इतर संस्थांना, इतर यांना नेहमीच त्यांचं सहकार्य असतं. आणि कार्यालयीन कामामध्ये आलेल्या शेतकरी असो, बाकीच्या लोकांना त्यांचं नेहमीच सहकार्य असतं. आपण आज त्यांच्या घरी पोहोचलो आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
आज तुम्ही जो तुमचा घरगुती सत्कार झाला, त्या संस्थेला नेहमी मदत करत असता, कसं वाटतंय आपणाला?
ॲक्च्युली अविनाश काटे साहेब अ, साधारण एकोणीसशे ब्याण्णवपासूनचे आमचे मित्र. अ, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी अ, त्यांची माझी जवळीकता असते. अ, मी महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये काम करतो. अ, त्या माध्यमातून अ, बऱ्याच वर्षातून कमीत कमी तीन चार वेळा तर आमची भेट होतच असते. पण आठवड्यातून एकदा आम्ही नेहमी भेटत असतो. पण अ, ज्यावेळेस त्यांनी आपल्या ह्या फाउंडेशनचं एक हे सांगितलं, कार्य सांगितलं, अ, गरीब मुलांच्यासाठी असेल किंवा अनाथ मुलांच्यासाठी असेल किंवा अ, ज्यांचे आईवडील व्यसनाधीन आहेत त्यांच्या मुलांच्यासाठी साठी असेल, तर या माध्यमातून त्यांनी अ, मला वेळोवेळी <clears throat> कल्पना दिली होती की असं असं आम्ही आमचा हा कन्सेप्ट आहे, मुलांच्या भवितव्यासाठी शिक्षणासाठी आम्ही या या अ, योजना राबवतो. तर त्या माध्यमातून आम्ही नेहमी अ, त्याच्याबद्दल चर्चा होत राहायची. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे जे काही छोटं मोठं फुलना फुलांची पाकळी असेल ते आमच्याकडून मदत राहायची. पण हे काही अ, आम्ही थोडंफार प्रमाणातच करत असतो, पण त्यांचं मोठं अ, कार्य आहे, अ, सामाजिक कार्य खूप मोठं आहे. आणि याच्याबद्दल खरंच फाउंडेशनचं आणि त्यांचं प्लस त्यांची जी काही टीम आहे सर्व, वाघमारे साहेब आलेले आहेत, अ, तर त्यांचं लिंगणूकर साहेब आहेत, तर त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि अ, मला या स- जो काही आपला घरगुती सत्कार त्यांनी केलेला आहे तर याच्याबद्दल मला धन्यता वाटते. आणि माझं नेहमी इथून पुढं सहकार्य राहणारच आहे. आणि वेळोवेळी पण मदत अशी आमची काही मोठी नसते, पण हे खूप मोठं कार्य करतायत, त्याला माझा नक्कीच अ, नेहमी पाठिंबा असेल आणि सहकार्य असेल.
मला इंट्रोड्यूस झालं हे, म्हणजे हे करत होते, पण मला घरी म्हणजे माहीत नव्हतं.
हां हां
पण आता पहिल्यांदा मी बघितलं ही चांगली संस्था आहे आणि चांगलं काम करते, म्हणजे गरजू मुलांना शिक्षण देणं किंवा सगळ्या म्हणजे सेवा सुविधा उपलब्ध करणं.
अगदी अगदी बरोबर आहे.
तर हे काम असंच चालू राहण्यासाठी आम्ही ह्याच्यापुढे आणखीन जास्त प्रयत्न करू की आमच्याकडून कशी जास्तीत जास्त सेवा करता येईल याचा आम्ही म्हणजे हे करू, म्हणजे लक्ष देऊ.
धन्यवाद. आपणाला नेहमीच इथून पुढे आपणाला सहकार्य राहील असं त्यांनी आपणाला शब्द दिलेला आहे.
हो.
नमस्कार.
धन्यवाद.